जय श्री महाकाल. मी सौ शिवलक्ष्मी संजय झालटे, तुमच्या सर्वांची आवडती महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब. तुम्हा सर्वांना 14, 15 आणि 16 जानेवारी रोजी साजऱ्या होत असलेल्या भोगी तसेच मकर संक्रांती व करी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय श्री महाकाल. नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या 315K+ महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब या चॅनलवर. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहिती असेल, आज आहे संक्रांती, मकर संक्रांती. काल होती भोगी, उद्या असेल करीदिन किंक्रांत. या सगळ्या गोष्टींना आपण धार्मिक पद्धतीने साजरं करतो. तर सर्वात आधी तर प्रश्न असा आहे की यावर्षी बराच एक मेसेज व्हायरल होतोय, व्हिडिओज काही व्हायरल्स होत आहेत आणि बऱ्याच ठिकाणांहून या गोष्टींबद्दल माहिती मिळाली. दरवर्षी बायका संक्रांतीच्या दिवशी छान काळी साडी, काळे कपडे वेअर करतात आणि संक्रांत साजरी करतात. पण मग आज यावर्षी असं म्हटलं गेलंय की संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. आता त्याच्या मागे कारण असेल, अगदीच आहेच, महत्त्वाचं कारण आहे. पण शास्त्रानुसार या सगळ्या गोष्टींना मान्यता आहे का? धर्मशास्त्रानुसार किंवा शास्त्राधारामध्ये काळं वस्त्र परिधान करावं करू नये याबद्दल काही मत दुमत आहे का? तर याच विषयावर आज आपण बोलणार आहोत आणि त्या संदर्भात मी आज तुमच्याशी छानपैकी चर्चा करणार आहे. सर्वात आधी तर आपण समजून घेऊयात की संक्रांती काय असते, मकर संक्रांत काय असते. आता मकर संक्रांत खगोलशास्त्रानुसार म्हणजे आपल्या सायन्सनुसार आणि धर्मशास्त्रानुसार दोन्ही पद्धतीने समजून घेऊयात आपण. तुम्हाला माहिती, मी कुठल्याही गोष्टीची माहिती देते तर ती सायंटिफिकली आणि स्पिरिच्युअलिटीच्या हिशोबाने, म्हणजे मी दोन्ही रिलिजन काय म्हणतो आणि सायन्स काय म्हणतो ह्या दोन्ही पद्धतीने तुम्हाला समजून सांगत असते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की धर्मशास्त्रानुसार संक्रांत का साजरी केली जाते ते आपण समजून घेऊया. तर हिंदू सनातन धर्मामध्ये संक्रांत साजरी करण्यामागे विशिष्ट कारण आहे. शनिदेव यांचे वडील सूर्यदेव आणि तुम्हाला माहितीच आहे की आजच्या दिवशी शनिदेव हे आपल्या वडिलांना म्हणजे सूर्यदेवांना भेटायला जातात. आनंदाचा क्षण म्हणून संक्रांत साजरी करतात. त्या दिवशी सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करतात, कुंभ राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. सूर्याचं मकर संक्रमण म्हणून संक्रांत म्हटलं गेलं. आजच्याच दिवशी खगोलीय शास्त्रानुसार सूर्य हा दक्षिण गोलार्धातून उत्तरीय गोलार्धामध्ये भ्रमण करायला सुरुवात करतो, म्हणजे सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि या उत्तरायणामुळे आजच्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. आता ह्या मकर संक्रांती साजरे करण्यामागे ही अशी वेगळी वेगळी कारणं आहेत. आता मकर संक्रांत या दिवशी काळी कपडे परिधान करण्याबद्दल काय मत आहे, परंतु त्या अगोदर मकर संक्रांतीचा दिवस इतका विशेष का मानला जातो हे आपण जाणून घेणे गरजेचं आहे. मकर संक्रांत हा कॅलेंडरप्रमाणे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कॅलेंडरच्या नवीन कॅलेंडरनुसार पहिला सण मानतात, म्हणजे इयर बदलतं म्हणून. तर 2024चा पहिला सण मकर संक्रांत आला आहे. सौभाग्यवतींचा सण मानला जातो, कारण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं आणि याच दिवशी, या दिवसाला पवित्र असं मानलं जातं की या दिवशी उत्तरायण असतं, यामुळे स्वर्गाची दारं उघडी असतात. या दिवशी जे कोणी देहत्याग करील उत्तरायणामध्ये त्यांना सरळ स्वर्गाचा मोक्ष मिळतो असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे आणि त्यानुसारच या सगळ्या घटना किंवा या सगळ्या गोष्टींना महत्त्व देण्यात आलेलं आहे. परंतु कुठेही शास्त्रामध्ये संक्रांतीच्या दिवशी किंवा मी बरीच पुस्तकं चाळली, बरीच माहिती त्याबद्दल मिळवली, परंतु कुठेही असा मला परफेक्ट आधार किंवा परफेक्ट असं लिहिलेलं सापडलं नाही की संक्रांतीच्या दिवशी काळं नेसलं गेलं पाहिजे, काळं वापरलं गेलं पाहिजे. म्हणजे याबद्दल कुठलाही आधार खरं तर नाही. परंतु तरीही संक्रांत एक वेगळ्या स्वरूपामध्ये येत असते. तर यावर्षी संक्रांत ही घोड्यावर बसून येते आहे. तिने काळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, म्हणजे काळे वस्त्र परिधान केलेले आहेत. तिच्या हातामध्ये दुर्वा आहेत आणि तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. तर याचा अर्थ काय की बऱ्याच परिवारांमध्ये, बऱ्याच कुटुंबांमध्ये जे संक्रांत वेअर करते ते आपण वेअर करायचं नसतं, कारण की त्या वस्तूंवर संक्रांत येते. संक्रांत येणे म्हणजे काय की अडचणी तयार होणे, संकट येणे आणि त्यावर संक्रांत येणे म्हणजे त्या व्यक्तीला त्या संदर्भामध्ये कुठल्याही समस्येला तोंड द्यावं लागणे. तर यावर्षी संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून काळे वस्त्र नेसू नये असं म्हटलं गेलंय. पण तरी सुद्धा जर तुम्ही कोणी काळा नेसला असेल, घातला असेल तर काय होऊ शकतं? तर शास्त्राधार असं सांगतो की शास्त्रामध्ये याचा उल्लेख नाहीये की काळं घातलंच पाहिजे, काळं नेसलंच पाहिजे. मग त्याचा जर तिथे उल्लेख नसेल तर आपण हे फक्त रूढी परंपरा म्हणून पाळतो.
हे रूढी परंपरानुसार काळं वेअर केलं गेलं आणि त्यामुळे ते आत्ता वेअर केलं गेलं. मी सिंपल उदाहरण देते तुम्हाला. तुम्हाला माहिती असेल नवरात्रीमध्ये नवरंग घेतले गेले, पण हे आधी होतं का? नाही. हे फक्त रूढी परंपरानुसार आता प्रत्येक रंगाचं एक महत्त्व आहे, लक्षात घ्या. आपल्याकडे प्रत्येक रंगाला एक महत्त्व दिलं गेलं आहे, प्रत्येक पक्षाला महत्त्व दिलंय, प्राण्याला महत्त्व दिलंय, तसंच रंगालाही महत्त्व दिलेलं आहे. परंतु काळा हा असा एक रंग आहे की जो कुठल्याही रंगामध्ये मिक्स होत नाही किंवा काळा हा स्वतःचं एक वैशिष्ट्य असलेला रंग आहे, म्हणून त्याला एक अनन्यसाधारण वेगळं महत्त्व आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्याला निषिद्ध मानलं गेलं आहे. आणि तरीसुद्धा ह्या सणावारांमध्ये आपण जे मकर संक्रांतीचे 3 दिवस असतो, भोगी, संक्रांत आणि करिदी, या 3 दिवशी आपण काळी वस्त्र परिधान करतो. तर या काळ्या वस्त्र परिधान करण्यामागे असं शास्त्रीय काही कारण नाही आहे किंवा असं शास्त्रीय काही तथ्य नाही. आणि जर सायंटिफिकली थोडासा विचार केला तर संक्रांतीपासून थंडी कमी होत चालते, म्हणजे तिळतिळ थंडी जी आहे कमी होत चालते आणि त्यामुळे दिवस पण तिळतिळ वाढत चालतो असं म्हटलं जातं, कमी होत चालतो, वाढत चालतो. अशा ह्या सगळ्या ज्या भावना आहेत ह्या फक्त ऐकिवातल्या आहेत, म्हणजे असं कुठेही त्याचं वर्णन नाही आहे. म्हणजे वर्णन जर असेल, तुम्ही वाचलं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की त्याबद्दल पण तुम्ही कळवा. पण आजच्या दिवशी काळं वस्त्र घातलं तर काही कोप होईल का, त्रास होईल का, याबद्दल आधी सर्वात आधी मनातून शंका काढा. कारण जर तुमच्या पारिवारिक गोष्टी जर संक्रांती देवी जे वेअर करते किंवा जे धारण करते ते जर तुम्ही घालत नसाल, नेसत नसाल, वापरत नसाल तर नक्कीच तुम्ही आजच्या दिवशी ते करू नये. म्हणजे जर संक्रांती देवीने काळं वस्त्र नेसलेलं आहे तर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या परिवारात जर पुरातन काळापासून पाळलं जात असेल, काही पारिवारिक गोष्टी अशा असतात की ज्या कुलधर्म कुलाचाराप्रमाणे पाळल्या जातात, तसं असेल तर तुम्ही पाळू शकता. परंतु काळं धारण करणे अथवा न करणे याला मी केलेल्या अभ्यासानुसार कुठलंही शास्त्रीय कारण नाही, कुठलंही धार्मिक कारण नाही. सो त्यामुळे तुम्ही सर्वात आधी मनातली शंका काढून टाका. बऱ्याच ठिकाणी श्रद्धा अंधश्रद्धा या गोष्टींचाही विषय येतो, परंतु आपण रूढी परंपरा जेव्हा पाळतो तेव्हा त्या रूढी परंपरांनुसार आपल्याला आपल्या पारिवारिक ज्या कुलधर्म कुलाचाराच्या गोष्टी असतील त्या पाळल्या गेल्या पाहिजे. सो त्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. मग जर तुमच्या घरात परिवारात जर पाळलं जात असेल आणि तुम्हाला एक संक्रांती देवीची विशिष्ट कृपा हवी असेल आणि त्यासाठी जर तुम्ही करणार असाल संक्रांती तर तुम्ही नक्कीच काळी वस्त्र धारण करू नका. त्यांनी सोनंही भोजनासाठी घेतलेलं आहे. तुम्ही सोनं मग तुम्ही मंगळसूत्र घालू शकता. पण असं हे नाही आहे की तुम्ही जर ते शास्त्रात नसेल किंवा तुमच्या कुळाचारात नसेल तर तुम्ही केलं नाही केलं तर त्याला काही फरक पडत नाही. सो हा मी जेवढं वाचन केलं त्यानुसारचा माझा दृष्टिकोन मी तुमच्यासोबत चर्चेनुसार शेअर केलेला आहे. खरं तर तरी तुम्हाला संक्रांतीच्या रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता, त्यावर नक्की मी तुम्हाला सांगेन. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की शिवलक्ष्मी आणि अध्यात्म अशा नावाचं एक नवीन चॅनल सुरू करणार आहे. तर मला एक आयडिया अशी आली, म्हणजे तुमच्यापैकीच काही जणांनी फोन करून सांगितलं की नवीन चॅनल सुरू करण्यापेक्षा तुमच्या चॅनलवरती तुम्ही एक दिवस असा ठरवा की ज्या दिवशी तुम्ही धार्मिक गोष्टींवरच फक्त व्हिडिओ टाकाल. तर सिम्पली गोष्ट आहे की आपण तो दिवस लगेच ठरवला आहे, आजचा सोमवार, म्हणजे आपण दर सोमवारी तुम्ही कमेंटमध्ये विचारलेल्या प्रश्नांवर धार्मिक जे काही कारण असेल त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आता संक्रांतीबद्दलच्या शंका कुशंका मनातून निघून गेल्या असतील असं मी सिम्पली सांगते आणि ते तुम्हाला कळालं असेल. आता तुम्ही मला म्हणाल की तुम्ही व्हाईट का वेअर केलंय, तर तुमच्या माहितीसाठी की आज माझ्या आई जिजाबाई यांना जाऊन 12 वर्ष झाली. माझी आई संक्रांतीच्या दिवशी 15 जानेवारी 2011ला माझी आई संक्रांतीच्या दिवशी देवाघरी गेली होती. सो आज त्या गोष्टीला 12 वर्ष झाले. त्याबद्दल काही स्पेशल व्हिडिओ वगैरे बनवावा असं मला अजिबात वाटत नाही, परंतु एक आईला श्रद्धांजली म्हणून फक्त मी सफेद धारण केलेलं आहे, बस, बाकी त्याच्या मागे दुसरं काही कारण नाही. तुम्ही जर माझ्या लग्नानंतरच्या पूर्व 2 संक्रांती चेक केल्या तर तुम्हाला कळेल की 15 जानेवारीला मी अंगावर फक्त पांढरंच वस्त्र धारण केलेलं सापडेल तुम्हाला. तर मी त्या पद्धतीनेच आजही करत होते. म्हणजे तुम्हाला मी याच्या मागचा कोइन्सिडन्स सांगते. सगळ्यात आधी माझ्या मनामध्ये या गोष्टी राहिल्या नव्हत्या. मी सर्वात आधी एक साडी घेतली नेसण्यासाठी, तर तिला असं खाली फाटलेलं सापडलं. मग मी दुसरी साडी घेतली तर तिलाही धस लागलेली सापडली. एक साडी पलंगात अडकलेली आणि ती फाटलेली सापडली. म्हणजे सरकार बरोबर ना, 3 साड्या मी चेंज केल्या आज आणि तिन्ही साड्या फाटलेल्या किंवा काहीतरी प्रॉब्लेम असलेल्या सापडल्या. आणि शेवटी माझ्या लक्षात आलं की का असं होतंय. सो मी लगेच कबर्ड उघडलं, त्यातनं व्हाईट साडी काढली आणि ती व्हाईट साडी नेसली. मला लगेच कळालं की असं होऊ शकतं. ही मनातल्या धारणा आहे. तर असंही बऱ्याच गोष्टी, आता तुम्ही हेच बघून घ्या की ही माझ्या मनातली धारणा आहे. सो ही माझ्या मनातली धारणा मला वाटतं म्हणून मी पाळते, कुणी मला सांगितलं नाही आहे किंवा याबद्दल कुठे लिहिलेलं नाही आहे. मी फक्त ॲज ए माझ्या आईला श्रद्धांजली म्हणून आईसमोर सगळ्या गोष्टी तिच्यासाठी सांगितल्या, तिच्यासाठी मान्य केल्या आणि त्यासाठी काही स्पेशल व्हिडिओ बनवायची गरज वाटत नाही मला. सो ह्या मनातल्या धारणा असतात त्या पद्धतीने असतं. परंतु कुलधर्म कुळाचार याला एक वेगळं शास्त्र आहे, वेगळं तथ्य असतं. तुमच्या मनामध्ये अशाच पद्धतीने धार्मिक गोष्टी असतील, त्याच्याबद्दल शंका कुशंका असतील तर नक्कीच मी अभ्यास करून त्या प्रश्नाचा तुम्हाला व्यवस्थित उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपण शिवलक्ष्मी आणि अध्यात्म असे भाग सुरू करणार आहोत दर सोमवारी. दर सोमवारी तुम्हाला शिवलक्ष्मी आणि अध्यात्म या भागांचं दर्शन होणार आहे. हा आपला आजचा पहिला भाग असणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला पहिला भाग कमेंटमध्ये सांगा. तुमच्या शंका कमेंटमध्ये विचारा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी रजा घेते तुमची. परत.